नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण डब्यासाठी अजिबात कडू न लागणारी मस्त अशी चमचमीत आणि पौष्टिक कारल्याची सुकी भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. मी सांगितलेल्या पद्धतीने एक वेळा भाजी नक्की करून बघा, सर्व आवडीने खातील. karlyachi bhaji बनवण्यासाठी इथे मी पाव किलो कारले घेतले. कारले स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि असे गोल स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. कारले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवे तसे कापून घेऊ शकता. तर कारल्याच्या मध्ये जो बियांचा भाग असतो तो कडू लागतो, हा असा बऱ्याच त्यांचा समज आहे, त्यामुळे तो काढून आपण फेकून देतो. तर असं न करताना अगदी आहे तसं कारलं मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि पुरेपूर इथे कारल्याचा वापर केलेला आहे. कुठलाही कारल्याचा भाग टाकून न देताना सुद्धा ही भाजी तितकीच टेस्टी होते. यावर अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ घातलं, व्यवस्थित कारल्यांना चोळून घेतलेलं आहे आणि साधारण 10 ते 15 मिनिटं आपण हे कारले असेच ठेवणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तासासाठी सुद्धा ठेवू शकता. बरोबर इथे 15 मिनिटं झालेली आहेत. आपण या कारल्यांना मीठ लावलेलं होतं, मिठामुळे या फोडींना पाणी सुटतं, तर आपल्याला याला जे काही पाणी सुटलेलं आहे ते असं दाबून काढून घ्यायचं आहे. यामुळे या कारल्यांमधला जो कडवटपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होतो आणि भाजी मस्त अशी टेस्टी तयार होते, कडू लागत नाही. तर आता या पद्धतीने इथे मी सर्व कारल्यांमधलं जे काही पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. आता या कारल्याच्या फोडी भाजी बनवण्यासाठी तयार आहे. आता इथे पाण्यामध्ये धुवून घेण्याची गरज नाही. भाजी बनवण्यासाठी इथे गॅसवर कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून मी तेल ठेवलेलं आहे. हे तेल गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा इथे मी आता जिरं घालते आहे. त्यानंतर 8-10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा ठेचून असा मस्त आलं लसूणचा ठेचा घातलेला आहे. तुम्ही इथे आलं लसूण पेस्ट वापरू शकता. आता फोडणी अशी छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये कांदा घालते आहे. तर एक मोठ्या आकाराचा कांदा आहे, थोडा जाडसरच चिरून घेतलेला आहे. कांदा कारल्याच्या भाजीमध्ये थोडा जास्त वापरायचा, म्हणजे त्यामुळे सुद्धा भाजी टेस्टी लागते, शिवाय कडू लागत नाही. तर आता हा कांदा खूप जास्त सोनेरी रंगावर किंवा खूप जास्त ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला इथे परतत बसायचा नाही. फक्त थोडा हलवला की लगेच यामध्ये आपण या कारल्याच्या फोडी आता घालणार आहोत. कारल्याच्या फोडींसोबत कांदा सुद्धा अगदी छान शिजून जातो, त्यामुळे कांदा आधीच खूप जास्त आपल्याला सोनेरी रंगावर होईपर्यंत परतायचा नाही. आता कांदा आणि कारलं व्यवस्थित इथे असं मस्त हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आता झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि झाकण ठेवून साधारण मिनिटभर एक वाफ काढून घ्यायची आहे.
तर आता इथे साधारण 1 मिनिट झालेला आहे. अगदी ही भाजी आपल्याला वाफेवर करायची आहे, इथे एक्स्ट्रा पाणी वापरायची गरज नाही. कारल्याच्या फोडी फक्त आपल्याला दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये किंवा थंड पाण्यामध्ये फोडी नंतर धुवायच्या नाही, त्यामुळे त्यामध्ये जे काही पोषक तत्व आहे ते पूर्ण निघून जाईल. आता इथे थोडं अजून मी झाकण ठेवलेलं होतं, साधारण अर्धा मिनिटं मी इथे झाकण ठेवलं. अगदी भाजी व्यवस्थित मस्त हलवून घ्यायची आहे. आणि आता इथे फोडी कशा शिजल्यात ते पाहून घेऊया. तर ही फोड मस्त अशी दाबली जाते आहे, सॉफ्ट झालेली आहे, कारलं छान शिजलेलं आहे. आणि आता यावर आपण मसाले घालणार आहोत. तर इथे 2 चमचे मी धणे पावडर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद आहे, 2 चमचे तिखट घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी आमचूर पावडर घेतलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला आहे आणि अर्धा चमचा घरगुती काळा मसाला आहे. जो तुम्ही साठवणीतला मसाला वापरता भाज्यांसाठी तो मसाला घ्यायचा आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला घाला, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता. त्यानंतर इथे 2 चमचे भरून मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता घातलेले सर्व मसाले व्यवस्थित भाजीमध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहे. भाजी छान परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे भाजीतले मसाले जे आहेत ते जळणार नाही. तर आपण इथे कुठेही भाजीमध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, पूर्णपणे भाजी वाफेवर शिजवून घेतलेली आहे. आता मसाले घातल्यानंतर सुद्धा यावर मी थोड्या वेळासाठी झाकण ठेवलेलं होतं. मंद आचेवर मस्त अशी एक वाफ काढून घेतलेली आहे. जर तुम्हाला ही भाजी छान अशी कुरकुरीत आवडत असेल, थोड्या फोडी कडक झालेल्या आवडत असतील तर तुम्ही अजून इथे भाजी शिजवू शकता. तर इथे मसाले मस्तपैकी भाजीवर त्या मसाल्यांचं छान असं कोटिंग तयार झालेलं आहे. सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि अशा पद्धतीने ही अगदी झटपट karlyachi bhaji बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने ही भाजी एक वेळा नक्की बनवून बघा, अजिबात कडू लागत नाही. तर ही भाजी तुम्ही डब्यासाठी बनवू शकता, साईड डिश म्हणून वरण भातासोबत सुद्धा सर्व करू शकता. तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका छान आणि नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.